नमस्कार मित्रांनो, तर आम्ही गेलो होतो अक्कलकोट गाणगापूर ह्या देवस्थानाला. तर बघू शकता आम्ही सगळ्यात पहिलं शनी महाराजाचं दर्शन घेतलेलं आहे. तर सकाळ सकाळी आम्ही दर्शन घेतलेलं, तर किती एकदम शांत परिसर आहे बघू शकता तिथं. आणि आता शनी महाराजाचा नाही का अभिषेक चालू होता, तर आम्ही पण गेलतो आणि शनी महाराजाला रोटीचं फूल, नारळ, उडीद असं काहीतरी दिलं तर सगळं इकडं शंभर रुपयाचं ताट. तर किती भारी वाटतं बघू शकता तुम्ही, एकदम शांत पद्धतीनं.
संभोसितं नमामि शनैश्चरम्.
आता इथं पुढं आमचा अभिषेक चालू होत आहे.
ओम शं शं शनैश्चराय नमः. पेपर उधर. ओम सूर्यदेवाय नमः, सूर्यपुत्राय नमो नमो नारायण भगवती वासुदेवाय नमः. ओम ओम शनैश्वराय नमः. हे टाका पत्री, हे टाका पहिले पटापट टाका. ओम जम जम.
सध्या काय माहिती द्यायचे कशा म्हातारी. चल. तर सकाळ सकाळचं वातावरण आणि त्याच्यात पाखरांचा कालवा एवढं भारी वाटत होतं. आणि इथं बघा पैसे चिटकून बघत होते, कुणाला काही कुणाचं नवस असन काय असन तर बघत होते. आणि इथं परत आम्ही आलो गाणगापूरमध्ये. तर सकाळी सकाळी नदीला आंघोळ्या वगैरे केल्या, एकदम फ्रेश झालो. लोक पहाट पाच वाजल्यापासून चार वाजल्यापासूनच आंघोळ्या करतात आणि इथं प्रदक्षिणा घालतात सगळेजण, माधवगिरी देतात कुणाकुणाला आपल्याला जेवढी देऊ वाटेल तेवढी. आणि मग सगळं झाल्याच्या नंतर इथं पोथी वगैरे वाचायची, ज्याला ज्याला वाचू वाटेल ते वाचते, ज्याला लिहायला वाचायचे ते वाचित राहते. तर भारी राहते एकदम वाचलेलं, तर सगळं आपल्या त्यातली माहिती भेटते. बाया वाचतात, गडी वाचितात, कुणी पण वाचते आणि इतकं मस्त वाटतंय. आणि सकाळी सकाळी पण मग सगळे आंघोळ्या वगैरे करून लय भारी वाटतं इथं गाणगापूरमध्ये. आणि नंतर मग आमच्यात नाही कुणी वाचलं, कारण की मला तर एवढं नाही वाचायला येत आणि भावाला बी वाचायला येत होतं, पण आम्हाला परत अजून माघारी लवकर यायचं होतं म्हणून आम्ही काही नाही वाचली. प्रदक्षिणा हे घेतली आणि नारळ वगैरे फोडलं, सगळं धागा वगैरे बांधलं, हे केलं, तिथं माधवगिरी दिली. आणि मग परत आम्ही पुढं हळदी कुंकू हे घ्यायचं होतं, मग घेतले तर सगळं. आणि परत पुढल्या देवस्थानाला जायचं होतं. अजून पुढे बी भरपूर छोट छोटी छोटी देवस्थानं असते. तर इथं बघू शकता भूत बाहेर वसासाठी कसं बांधून ठेवलेलं आहे. तर हे बघा कसं बांधलेलं आहे, कारण की ते पळून जाऊ नये कुठं म्हणून. आणि ते जेवढं हे पसारा दिसतो ना सामान, ते सगळी राहणारी लोकं आहेत, कोणी सहा महिने, कोणी महिनाभर, कोणी वर्षभर अशी राहतात लोकांनी कसं बांधून घेतले बघा, का ते भूत असल्यावर पळून जातं म्हणून. परत आलो आम्ही अक्कलकोटला स्वामीच्या मंदिरात. तर स्वामीचं जेवढं छोटं छोटंच मी व्हिडिओ घेतलेला आहे, कारण की जास्त काढून देत नव्हती. आणि मेन मुखवट्याचं तर काढूनच दिलेलं नाही, कारण की तिथं बंदीच होती. काढायला मी घेतला पण मला मोबाईल बंद करा म्हणून सांगितलं आणि मग मी बाहेरलाच परिसर घेतलेला आहे. तर किती भारी बघा बाहेरला परिसर. स्वामीच्या मंदिरात तर एवढं भारी वाटतंय ना, अक्कलकोट पे अक्कलकोटला गाणगापूरपेक्षा अक्कलकोटला भारी वाटते, कारण की स्वच्छता पण इतकी चांगली आणि लाईटी वगैरे लय भारी वाटते. मी असं बाहेरल्या देवस्थानात छोटं छोटं मी असं काढून घेतलं होतं व्हिडिओ, आतमध्ये तर नाही काढून दिलं त्यांनी. पहिल्यांदा सांगितलं होतं की मोबाईल बंद आहे म्हणून. मग माझे आईवडील पण भेट होते की घेते मोबाईल ओढून बिडून म्हणून मला नाही काढून दिला त्यांनी. मग मी बाहेरली बाहेरच काढलं होतं. आणि इथून बघा मेन एंट्री आहे, स्वामी समर्थ नाव लिहिलेलं, एवढं ठळक काही दिसलेलं नाही, माझा मोबाईल एवढा क्लिअर नाही त्याच्यामुळं. मग हे बाहेरला परिसर बघा किती किती छान सजावट आहे की लईच भारी वाटतंय ना इथलं स्वामीच्या मंदिरामध्ये. असं आपल्या व्हिडिओमध्ये माझा मोबाईल क्लिअर नसल्यामुळे दिसत नाही, पण तिथं जर रिअलमध्ये गेलं ना तर तुम्ही म्हणता किती भारी वाटते. मग संध्याकाळच्या परिसराला तर लईच भारी वाटते संध्याकाळच्या वेळेला. तर आता इथून इथून मेन एंट्री बघा इथून, पण मला काही तिथून काढून दिलेलं नाही, मी बाहेरून घेतलेलं हे थोडंसं, बाहेर असताना नव्हती एवढी बोलत म्हणून. आणि नंतर मग आम्ही आलो जेवणाच्या ठिकाणी. तर जेवणाला अशा पद्धतीनं व्यवस्थित बसलेली सगळी माणसं होती. आणि जेवण गाणगापूरमध्ये पण होतं, फ्रीमध्येच होतं आणि इथं पण फ्रीमध्येच आहे. गाणगापूरमध्ये आम्ही जेवण केलं तर दुपारी दीड दोनच्या टायमाला केलं तर तिथं पण फ्रीमध्येच होतं. तिथं पण अशीच व्यवस्था आहे, पूर्ण अशीच व्यवस्था आहे तिथं बी. पण आम्ही जरा दुपारी गेलतो दोन दीडच्या टायमाला एवढी माणसं नव्हती, जेवून गेलती आमच्या आधीच. इथं पूर्णपणे असं सगळं ते हॉल भरलेलं आहे माणसाने आणि एवढ्या माणसाला जेवण असं एकदम प छान पद्धतीनं वाढीत एकदम छान पद्धतीनं जेवायला देतात. कारण की तुम्हाला वाढतं मी दाखवू शकत नाही, मी व्हिडिओच मुकाट्या काढलेला आहे, त्याच्या काढून देत काढून देत होती, पण एवढं नाही की असं म्हणजे बिनधास्तपणे काढून देत नव्हती. कुणी बोलायचं कुणी काढून काही म्हणत बघून बी काही म्हणत नसं आणि कुणी बोलायचं, त्याच्यामुळे मी भेद भेद काढलेला आहे. तर अजून वाढ आलेली नव्हती, तर वाढ येईपर्यंत तो तोपर्यंत स्वामीचा मंत्र बोलत होती सगळी, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असं म्हणायला लावलं होतं सगळ्याला. तर एवढं भारी वाटत होतं त्यावेळेस, लयच भारी वाटत होतं. अजून एक पाच दहा मिनिटांनी वाढ आलीच असती. मग पाच दहा मिनिटांनी वाढ आली की मग जेवून आम्ही तिथून नऊ नऊ साडेनऊला साडेनऊला निघलो होतो आम्ही. साडेनऊला बस स्टॉपवर गेलो होतो अक्कलकोटच्या. मग आम्हाला दहाची गाडी भेटली, पुणे गाडी. मग.